नमस्कार. पारू 2 ऑगस्ट प्रोमोमध्ये पारू झाडाजवळ जाते आणि मंगळसूत्र काढते, दोन्ही डोळ्यांना लावून नमस्कार करते आणि घालायला लागते. तेवढ्यात आवाज येतो, थांब, तुझ्याकडून पावित्र्य भंगलं आहे धाग्याचं, द्याव्या लागतील स्वतःला यातना फार. ही फक्त कुंकवाची परीक्षा नाही, तर एका आईची पण परीक्षा आहे. तिला पण संघर्ष करावा लागेल पोटच्या पोरासाठी. एक व्रत आहे पण खूप कठीण, करशील? पारू म्हणते, वय, ह्या व्रतासाठी माझा जीव जरी गेला ना तरी चालल, पण आदित्य सरांचा जीव वाचला पाहिजे. रात्रीच्या थंडीमध्ये पारू हात जोडून उभी असते आणि सावित्री तिच्या डोक्यावर हंडाभर पाणी ओतते. व्रत करण्यासाठी आईल्या सगळे दागिने काढून ठेवते, फक्त गळ्यामध्ये एक काळ्या मण्याचं मंगळसूत्र ठेवते आणि अंगावरती अगदी साधी साडी नेसते. आता ह्या कडक व्रतासाठी पारूबरोबर आईल्या पण येते. आता बघूया हे कडक व्रत कुठलं. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.